नमस्कार मंडळी, आपले या नव्या मालिकेत स्वागत. आजच्या गोष्टीचं नाव आहे पाण्याला नाही म्हणू नका. उन्हाचा पारा वाढलेला होता. अंगाची लाही लाही होत होती. घसा कोरडा पडू लागला होता. सगळ्यांचीच ही स्थिती होती, कारण सूर्य आग ओकू लागला. चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस आज इथपर्यंत वातावरण तापू लागलं. घामाच्या धारा लागल्या होत्या. त्यातच बांधकाम करणारे, बांधकामावर असलेल्या साईटवर काम करणाऱ्या लोकांची स्थिती काय असेल विचारच केलेला बरा. कष्टाची कामं करायची, वजनदार वस्तू उचलून उंच उंचीवर न्यायच्या, असं दिवसभर काम करायचं, राबायचं. मजूर, कामगार यांची स्थिती अत्यंत दयनीय अशी झालेली होती. गावात अशा मजुरांची संख्या मोठी होती, कारण गाव आता बऱ्यापैकी शहराचं रूप घेऊ लागलं. त्यामुळं ठिकठिकाणी वेगवेगळ्या इमारतींचं बांधकाम सुरू झालेलं होतं. मग वेगवेगळ्या गावातून, जिल्ह्यातून, राज्यातून मजूर इथं कामाच्या निमित्तानं, रोजगाराच्या निमित्तानं आलेले होते. पण त्यांची पिण्याच्या पाण्याची गैरसोय मात्र प्रचंड होती, लक्षणीय होती. हे ही समस्या भाऊंच्या मित्रांना समजली आणि त्यांनी हे प्रकरण भाऊकडे नेलं. भाऊंना सांगितलं, अहो भाऊ, अशी अशी समस्या आहे. भाऊंना सगळा विषय समजला. त्यांनी प्रत्यक्ष दोन चार साईटवर जाऊन निरीक्षणही केलं. काय स्थिती आहे, मजूर मजुरांचे हाल आहेत. आपलं शहर ते बांधून काढायलेत, सुंदर होणार शहर, आणि त्यांची काय परिस्थिती तर अशी. त्यांच्या पाण्याकडे कोण दुर्लक्ष करणार? पाणी मिळालं तर मिळालं, नाही तर मिळतही नाही. अशा तहानल्या अवस्थेत ते कष्ट तरी कसे करणार? भाऊंना याची जाणीव होती. काय समस्या तरी काय आहे? बिल्डरकडे हा विषय मांडला तर बिल्डरने सांगितलं, अहो आम्ही त्यांना आणून देतो पाणी, वेगवेगळ्या ठिकाणाहून विकत आणून देतो. अनेकदा मजूर स्वतःही काही आपल्या पदरमोड करून आणतात, पण समस्या काही सुटत नव्हती. अनेकांचे हाल होत होते. उन्हाळाच तसा होता, प्रचंड कडाक्याचा. विहिरी आटू लागल्या, हापसेही हापशांचं पाणीही खोल गेलेलं होतं, पण काही विहिरींना बऱ्यापैकी पाणी होतं. त्यांच्याकडे भाऊच्या मित्रांनी जाऊन विचारणा केली, पण त्यांनी अडवणूक केली. हे काही पाणी सार्वजनिक नाही, हे आमच्या मालकीचं आहे, कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं आम्ही ठरवू, असं म्हणून त्यांनी मजुरांना पाणी देण्यासाठी नकार दिला. भाऊंना हे काही आवडलं नाही. भाऊ तिथे गेला.
आणि त्यांना म्हणाला, अहो पाण्याला नाही कशाला म्हणता, द्यायला पाहिजे की पाणी. ते म्हणे, भाऊ हे बघ, तू ह्याच्यामध्ये पडू नको, आमचेच वांदे तुला काय देणार, असा विषय त्यांनी मांडला. भाऊला लक्षात आलेलं होतं की यांची मजुरी अशी कमी होणार नाही, आता यांना इंगा दाखवायची वेळ आली. भाऊनं तडक गाडी काढली आणि ते चार पाच जण मिळून वीज वीज कार्यालयात गेले लाईटच्या. तिथे जाऊन अधिकाऱ्यांना बोलले, हे बघा साहेब, पाण्याची महत्त्वाची समस्या आहे, वीज बीज नंतर लोकांना तहानेनं लोक व्याकुळ व्याकुळ झालेत बघा. आधी काय करा, मी सांगतो त्या भागातलं लोड शेडिंग करा बघा. अहो तसं नाही करता येणार. तसं नस कसं नाही करता येणार, मी सांगतो ना तुम्हाला, ऐकून तर घ्या. मी सांगतो तेवढे दिवस करा, दोन दिवस करा, अडचणीत येऊ नका तुम्ही बी, मी बी येत नाही. भाऊची धमकीवजा इशारा ऐकून अधिकाऱ्याचा अधिकारी तसा घाबरलेलाच होता. वरकरणी तो आत्मविश्वास दाखवत होता, पण आतून भेदरला होता, घाबरून गेलेला होता. त्यानंही भाऊच्या इशाऱ्यानुसार लोड शेडिंग करून टाकलं. चार पाच विहिरी असलेल्या भागात लोड शेडिंग होतं आणि नेमकं त्या विहिरीवरचं पाणी मोटरनं वर काढलं जात होतं. आता लाईटच नसल्यामुळं पाणी काढायचा प्रश्नच नाही. अनेक दिवसापासून पोहरे सापडत नव्हते, पाणी कसं निघणार, अशा समस्येनं ते घरमालक लोक वैतागून गेले. शेवटी त्यांना विषय कळला होता. भाऊनं आपला इंगा दाखवलेला होता. ते भाऊकडे गेले, अहो भाऊ, आता आम्हाला पाण्या पाण्याविना मारता का काय? काय झालं बोला. अहो मी त्या दिवशी तुमच्याकडे आलो होतो, तुम्हाला म्हणलो होतो की नाही पाण्याला नाही म्हणू नका. आता बघा बरं, तुमचे दोनच दिवस हाल झाले तर तुम्हाला कसं त्रास होतोय. अहो आपला जीव, मग दुसऱ्याचा बी काय, दुसऱ्याचा बी जीवच राहतो की. एवढं समजावं एवढ्यासाठी मी तुम्हाला एवढं फक्त थोडंसं जरा अनुभव करून दिला, बाकी काही नाही. तुमचं पाणी तोडणार नाही बाबा मी, तुमच्या हक्काची विहीर आहे ती, आम्ही काय सांगणार, आमचा थोडी अधिकार आहे त्याच्यावर, आम्हाला बी माहिती आहे, कल्पना आहे, पण थोडी जाणीव ठेवली पाहिजे. आजूबाजूला माणसं आहेत, प्राणी आहेत, तर आपल्या वाट्यातलं थोडंसं दिलं तर ते बी जगतील, आपण बी जगू. ह्याच्यात तर काही वाईट नाही ना बरं. मोठमोठे संत महात्मे यांनी काय सांगितलं आपल्याला, पाण्याला नाही म्हणू नये हो साहेब. सगळे विहिरीचे मालक, हापसाचे मालक खजील झाले. दुसऱ्याच दिवशी भाऊनं त्या मजुरांना सांगितलं, सगळ्या मजुरांना एकत्र केलं आणि त्यांना त्या विहिरी विहिरीच्या मालकांची भेट घालून दिली, त्यांची ओळख करून दिली. तुम्हाला पिण्यासाठी म्हणून जेवढं पाणी लागेल ना ह्याच्याहून घ्या बिंदास, कोण आडवं आहे तुम्ही पाहतो. सगळे मालक पुन्हा हसायला लागले. अहो भाऊ, तुम्हाला आडवं येऊन आम्हाला काय राहायचं नाही गावात.
मग तर काय, सगळा हशाच पिकला. नाही बाबा, भाऊ म्हणजे काही स्वार्थासाठी थोडी करते, सगळ्यांच्याच भल्याच काम करते, असं म्हणून एकानं एका मजुरानं हापशावर हापसा हापसला आणि त्याचं खळखळ खळखळ वाहणारं पाणी बघून त्याचं मन प्रसन्न झालं आणि तो हातानंच त्या हापशाचं पाणी गटा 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 पिऊ लागला. घरमा त्या मालकांनाही, विहिरीच्या मालकांनाही थोडासा आ मनात पश्चाताप झाला. आपण तहान तहानलेल्या व्याकुळ जीवाला पाणी द्यायचं नाही, देण्याचं पुण्य कमवायचं नाही, तर पुण्य कमवायचं तरी कसे काय, असं त्यांच्या आत असे विचार त्यांच्या आत यायला लागले. भाऊनं त्यांना पाण्या पाण्याची जाणीव करून दिली होती, एवढं मात्र खरं. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.